शक्तीपीठ सांगली सावळज बाधित शेतकऱ्यांचा दांडकी मोर्चा. सांगली जिल्ह्यात सावळज इथं सलग पाच दिवस मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना काल बदडून काढण्याचा इशारा देण्यात आला होता. आज सहाव्या दिवशी वावरात दांडकी हातात घेऊन शेतकरी सज्ज होते. अधिकारी फिरकलेच नाहीत, अशी माहिती नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीनं दिली. या शेतकरी लढ्याचं नेतृत्व शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाईश्री दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख शरद पवार, प्रसाद खराडे, ज्योतिराम अप्पा जाधव, शिवाजी कदम, नागेश कोरे, सुभाष जमदाडे, राजेंद्र जमदाडे यांच्याबरोबर सावळजचे डेप्युटी सरपंच रमेश कांबळे, सुनील कांबळे, पिंटू कांबळे, रवींद्र साळुंखे, आनंदा मंडले, नवीन पाटील, विकास पाटील, दत्तात्रय पाटील हे सर्व शक्तीपीठ बाधित शेतकरी यांनी केले.
सात सदतीस गुंठ द्राक्षबाग क्षेत्र यामध्ये बाधित होत आहे. कुणाच तरी एका मुख्यमंत्र्याच्या ड्रीमसाठी शेतकऱ्याच्या स्वप्नावर उद्ध्वस्त करून होणारा हा जो शक्तिपीठाचा घाट आहे हा हाणून पडल्याशिवाय आता शेतकरी राहणार नाही आणि हिचीच प्रचिती सावळजमधून आम्ही देत आहोत. बस आता एवढंच फक्त माझं सांगणं आहे, ह्या शेतकऱ्याची दांडकी बघून आता तरी शासनानं जागं व्हावं आणि हा शक्तिपीठ रद्द करावा.
त्यातील मी बाधित शेतकरी आहे आणि कालपासून मी पाच दिवस इथे कट उभा आहे आणि सावळजमध्ये शेतक मोजणीसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांनी माझी एक चेतावणी आहे. त्यांनी आज पाचवा दिवस आहे, सहाव्या दिवशी जर त्यांनी यायचा जर प्रयत्न केला असता तर आज मी हे आता दांडकं घेऊन उभा राहिलेलो आहे, त्यांचं टकोरच फोडणार होतो आज. कारण आम्ही पाच दिवस झाले संघर्ष करतोय, सांगतोय, गिडगडतोय, त्यांच्या पायावर लोळतोय, तरी सुद्धा ते ऐकायला तयार नाहीत. आज आमचा मनस्ताप भरपूर झालेला आहे. आज त्यांनी यायलाच पाहिजे होतं, त्यांना शासन आम्ही देतच होतो शंभर टक्के. ही माझ्या शेतकरी सगळ्याच्या वतीने मी आज सांगतोय इथं फायनल. हा, जरी उद्या आले तरी बी ह्याच्या परास तीव्र आम्ही आंदोलन के करतो आहे आणि दांडक्याशिवाय त्यांना मार नाही आता बस.
सुनील किसन कांबळे, राहणार सावळज, मी शक्तिपीठवादी शेतकरी आहे. माझं सर्वे नंबर त्रेसष्ट, सर्वे नंबर चौसष्ट, सर्वे नंबर सत्तेचाळीस, बत्तीस, तेहतीस हे सर्व गट जातात. शासनाने निष्कारण शक्तिपीठाचा घाट घातलेला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी जाऊन शेत शासन काय करणार आहे हे आम्हालाही काय कळणार झालेलं आहे. तरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांना एकच विनंती आहे की शक्तिपीठ महामार्ग आमच्या शेतातून रद्द करावा, एवढीच आमची शेतकऱ्याच्या वतीने मागणी आहे. अधिकाऱ्यांनी आम्ही सांगून बघितलं, अधिकारी ऐकायला तयार नाहीत, पण शेतकऱ्यांचा संयम तुटलेला आहे. आता आमच्या हातात जी काठी घेऊन उभा आहे ते उद्यापासून अधिकाऱ्याच्या डोक्यात बसत, एवढीच या विनंती करतो आणि शेतकरी शासनाने हा शक्तिपीठाचा मार्ग रद्द करावा हीच आम्ही शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो.